dhule जिल्हा राज्याच्या उत्तर पश्चिम भागातलं एक मध्यम आकाराचं शहर. फारसं चर्चेत न राहणारं पण राजकीय घडामोडींसाठी प्रसिद्ध असलेलं हे शहर काल रात्रीपासून अचानक केंद्रस्थानी आलंय. ते इतकं आलंय की पुढचे काही दिवस अनेकांच्या ओठांवर धुळ्याचंच नाव राहील. राजकीय वर्तुळात तर आता एक प्रकारे भूकंपच आलाय की काय असं भासायला लागलंय. त्याचं कारण म्हणजे धुळ्यातल्या gulmohar शासकीय vihramgruहात तब्बल एक कोटी चौऱ्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशे रुपयांची रोकड सापडली. पण या मोठ्या मोठ्या आकड्यांपेक्षा अधिक धक्कादायक गोष्ट म्हणजे जिथे ही रोकड सापडली ती खोली क्रमांक एकशे दोन. कारण रक्कम सापडण्याच्या अगोदर जे काही या रूममध्ये घडलंय ते एखाद्या चित्रपटाची स्टोरी वाटावी असंच होतं. नेमकं रात्री झालं तरी काय, ती रक्कम कोणाची आहे, इतकी मोठी रक्कम धुळ्यात कशी काय आणली गेली, या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहताय Infowari. हे सर्व प्रकरणाची सुरुवात झाली ते एका टीप मिळाल्याने. माजी आमदार आणि Shivsena ठाकरे गटाचे नेते anilgote यांना एकशे दोन नंबरच्या रूम खोलीत नेमकं काय चाललंय याची खबर लागली आणि त्यांनी आपली सूत्र हलवली. त्यांनी गंभीर आरोप केला की gulmohar vihramgruहात काही आमदारांना देण्यासाठी तब्बल पाच कोटी रुपये आणण्यात आले आहेत. गोटे फक्त आरोप करून थांबले नाहीत तर त्यांनी थेट ॲक्शन घेतली. त्यांनी थेट vihramgruh गाठलं आणि vihramgruहातल्या खोली क्रमांक एकशे दोन ला बाहेर जाऊन कुलूप लावलं. कुलूप लावून त्यांनी त्या ठिकाणी पाच तास ठिय्या आंदोलन केलं. आंदोलन करण्यामागे त्यांची एकच भूमिका होती की ती खोली फक्त जिल्हाधिकाऱ्यांना किंवा पोलीस अधीक्षक यांच्या उपस्थितीत उघडावी. आता राजकारणात आरोप प्रत्यारोप, टीका, आंदोलनं हे काही नवं नाही, पण हे थेट ठिय्या आंदोलन मांडून प्रशासन गतीनं काम करायला लागलं. गोटेंचं हे पाऊल प्रभावी ठरलं. anilgoteंच्या या स्टाईलनं संपूर्ण जिल्हा प्रशासन खडबडून जागं झालं. अर्थात राजकीय असल्यानं आणि विशेष म्हणजे सत्तेतल्या एका महत्त्वाच्या नेत्याचं नाव यात असल्यानं रूम नंबर एकशे दोन उघडण्याचं काम काही सोपं नव्हतं. पण कायद्यापुढे कोणाचं काही चालत नाही, म्हणून अखेर तिथं पोलीस अधिकारी, महसूल आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे वरिष्ठ अधिकारी हजर झाले. त्यानंतर खोलीचं कुलूप कटरने तोडण्यात आलं. अर्थात दरवाजा उघडल्यानंतर उपस्थित असलेल्या लोकांना जे काही आत दिसलं त्यांनी सगळ्यांचाच श्वास खोल रोखला गेला. खोलीतून सापडली थोडी थोडकी नाही तर तब्बल एक कोटी चौऱ्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशे रुपयांची रक्कम. कोणत्याही vihramgruहात, विशेषतः शासकीय vihramgruहात इतकी मोठी रक्कम सापडणं ही गोष्ट अत्यंत संशयास्पद होती. जवळपास सहा तासांपर्यंत ही रक्कम मोजण्यात आली आणि पोलीस अधिकाऱ्यांनी तातडीनं पंचनामा करून रोकड जप्त केली. आता साहजिकच या प्रकरणाची बातमी वाऱ्याच्या वेगानं सगळ्या महाराष्ट्रात पसरली. महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही रूम जालन्याचे आमदार arjunkhotkar यांच्या पीएच्या नावानं म्हणजेच किशोर पाटील यांच्या असल्याचं बोललं जाते. त्यामुळे आता eknathshinde यांच्या अडचणीत वाढू शकतात असं बोललं जाते. या प्रकरणाच्या संदर्भात ठाकरे गटाचे नेते sanjayraut यांनी रात्री सोशल मीडियावर टाकलेल्या दोन पोस्ट देखील महत्त्वाच्या ठरत आहेत. त्यात पहिल्या पोस्टमध्ये त्यांनी म्हटलंय की महाराष्ट्रात नक्की सुरू काय आहे. dhule vihramgruहात राज्याच्या एका कॅबिनेट मंत्र्याच्या वतीने काही दिवस वसुली सुरू होती. आज संध्याकाळी anilgote यांच्या नेतृत्वाखाली शिवसैनिकांनी तेथे धडक देताच मंत्र्यांचे पीए खोलीस लॉक लावून पळून गेले.
खोलीत किमान पाच कोटी रुपये आहेत. कलेक्टरच्या उपस्थित खोली उघडावी एवढीच अपेक्षा आहे, पण सगळे पळ काढत आहेत. चोरांचे सरकार, चोरांना संरक्षण. अर्थात ही पोस्ट जेव्हा टाकली होती तेव्हा ही गोष्ट क्लिअर झाल्या नव्हत्या. पण दुसऱ्या पोस्टमध्ये संजय राऊत असं लिहितात की आत्ताची ताजी खबर, विधिमंडळ आमदारांची अंदाज समिती आज dhule जिल्हा दौऱ्यावर आली असता त्या समितीला मलिदा देण्याकरता जवळपास साडेपाच कोटी रुपये dhule शासकीय vihramgruh gulmohar येथे रूम नंबर एकशे दोन मध्ये जमा करण्यात आले होते. त्या ठिकाणी शिवसेनेचे माजी आमदार अनिल अण्णा गोटे, Shivsena जिल्हा प्रमुख atulsonawane, उपजिल्हा प्रमुख narendrapardeshi, महानगर प्रमुख dhirajpatil यांच्यासह सर्व Shivsena पदाधिकाऱ्यांनी सदरच्या रूमला कुलूप लावून पहारा ठेवला आहे. या संदर्भात जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो या सर्वांना सूचना दिल्यानंतर देखील चार ते पाच तास उलटून गेल्यावर देखील कोणी अद्याप आलेला नाही. प्रशासनाकडून कुठलेही सहकार्य मिळत नाही आहे. विकास कामांमध्ये होणारा भ्रष्टाचार, त्यामध्ये असणारा अधिकाऱ्यांचा सहभाग हे सर्व दाबण्याकरता या आमदारांना या मलिदा देण्यात येत होता. शिंदे गटाचे आमदार arjunkhotkar या समितीचे अध्यक्ष आहेत. उद्धव ठाकरे यांचे सरकार का पाडले असा महाराष्ट्र लुटण्यासाठीच का, म्हणजे संजय राऊत यांच्या नावाचा उल्लेख करत डायरेक्ट निशाणा साधलाय. या घटनेनंतर महाराष्ट्र विधिमंडळाच्या अंदाज समितीचे प्रमुख arjunkhotkar यांनी आपली बाजू स्पष्ट केली. ते असं म्हणतायत की या सगळ्या प्रकरणाचा आणि आमच्या दौऱ्याचा काहीही संबंध नाही. माझा पी ए त्या खोलीत नव्हता. हे सगळं कुणीतरी मुद्दाम प्लांट केलं आहे असं खोतकर यांनी स्पष्ट केलं असलं तरी एक प्रश्न मात्र उपस्थित केला जातोय की जर तुमचा किंवा तुमच्या टीमचा काही संबंध नव्हता तरी रोकड कुणासाठी आणि मुळात तिथे आली कशी? arjunkhotkar हे नजीकच्या काळात राजकीय ताकदीने वाढलेले नेते आहेत. विधिमंडळाच्या विविध समित्यांमध्ये त्यांचा प्रभाव चाललेला आहे. मग त्यांच्या दौऱ्यावेळी त्यांच्या उपस्थितीतच आणि त्यांच्या नेतृत्वात काम करणाऱ्या पथकाच्या कार्यक्रमातच इतकी मोठी रक्कम सापडणं अनेक शक्यतांना निर्माण करणार आहे. हे सगळं प्रकरण स्पष्टपणे उघडकीस आलेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे कॅमेऱ्याच्या निगराणीत ही सगळी प्रक्रिया झालेली आहे. म्हणजे कुलूप कधी, किती वाजता, कोणाच्या हाताने तोडण्यात आलं, रक्कम कशी आणि कोणी कोणी मोजली हे सगळं कॅमेऱ्यात असल्यामुळे यापासून कोणीही घुमजाव करू शकणार नाही. पण आता हे असं असलं तरी हे खरंच काही परिणाम होईल का, याची निपक्षपणे चौकशी खरंच होईल का, नेमकं सगळं प्रकरण उघडकीस येऊन त्यावर ॲक्शन खरंच घेतली जाईल का, अशी शंका देखील जनतेच्या मनात निर्माण होते. या खरोखरच राज्य सरकार ॲक्शन घेईल का, याबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या चॅनल Infowariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.